हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर छानपैकी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील रामफळीची फळं. तर आपल्या इथे झाड आहे रामफळीचं, दरवर्षी लागतं आणि आता ती जी काही फळं आहेत ती आता लागायला लाग म्हणजे लागून पिकालासुद्धा आलेली आहेत आणि आता तयार पण होत आहेत. सो जेव्हा फळं लागतात तेव्हा थोडी ना अशी थोडा वेगळाच कलर असतो, म्हणजे असा एक तसं बघायला गेलं तपकिरी वगैरे असतो थोडाफार फेंट असा, आणि नंतर मग जशी ती जून होत जातात त्याच्यानंतर ती अशी पूर्ण लाल लाल होत जातात. तर खूप लागलेली आहेत आणि ह्यावेळेस खूप लागले, त्याच्यामुळे साईज खूप छोटी झालेली आहे. जर कमी लागलेली असेल ना तर खूप असे मोठे मोठे होतात. तर गेल्या वर्षी पण मी आपल्या चॅनलवरती टाकले आहेत व्हिडिओज, तुम्ही बघू शकता. एक तर खूप मोठे मोठे असे पण झालेले आहेत. आणि आता आपल्या झाडावर तसं बघायला गेलं तर बरेच लागलेले आहेत. आणि आता ते ह्या दिवसांमध्ये जशी ती काही जी पानं वगैरे असतात ती सगळी गळून जातात आणि परत नवीन पालवी येते. तर आता ती जी फळं आहेत ते आता पिकायच्या मार्गावरती आहेत आणि एक फळ त्यातलं असं थोडं लालसर झालेलं आहे, तर आपण ते पण काढणार आहोत. आणि आज मी तुम्हाला दाखवणार की कशा पद्धतीने लागलं ना तर ते खूप भयानक लागतं, कारण की बहर खूप जोरात असेल ना तर खूप भरपूर लागतात ती फळं. सो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि ह्या दिवसांमध्ये ही जी फळं खूप लागतात आणि पिकायला पण लागतात. तर आता हा सीझन आहे रामफळीचा. प्रत्येकाच्या घरा म्हणजे आता कोकणात जर तुम्ही आला तर प्रत्येकाच्या घराच्या साईडला वगैरे ही तुम्हाला बघायला मिळतील झाडं. आंब्याची असतील, फणसाची असतील, त्याच पद्धतीने ह्याची पण झाडं असतात रामफळीची. आणि खूप छान चवीला तर चविष्ट आहे, एक नंबर फळ आहे. तर आमच्या इथे आहे ते झाड, तर चला दाखवते तुम्हाला. सो परत एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे हाईपचं बटन आहे ते दाबायला नक्की विसरू नका, तिथे दाबा बटन. सो चला दाखवते.
तर हे बघा, हे आहे ते आपलं झाड घराच्या शेजारीच आहे आणि त्याच्या साईडला वगैरे सगळी झाडं आहेत, फुलझाडं आहेत आणि कुंडासुद्धा त्याच्यामध्ये पण झाडं आहेत. तर आपल्या घराच्या बरोबर वरच्या साईडला ना हे झाड आहे आणि दरवर्षी त्याच्यावर खूप सारी अशी फुलं वगैरे येतात आणि त्यातूनच फळं पण लागतात. तर हे बघा, रामफळं बघायला मिळतील, सगळीकडे लागलेली आहेत. सो ह्यावेळेस जास्ती लागले आहेत, त्याच्यामुळे त्याची जी साईज आहे ती फार छोटी झाली आहे. त्यातल्या त्यात काही मोठेसुद्धा आहेत. हे बघा सगळीकडे आहेत. हे कोवळे आहेत, पाटून फोडून लागलेत त्याच्यामुळे. तर ह्या झाडावरती दरवर्षी आपल्या लागतात. आणि मेन म्हणजे पावसाळ्यात वगैरे आपण कट करतो, कारण की पावसाळ्यात जास्तीत जास्त झाडं कट करतात जेणेकरून परत पालवी यावी यासाठी. आणि हे खूप वाढले, त्याच्यामुळे जेव्हा मी ते पिकलेलं काढलं आहे ना, त्याला सीडी वगैरे लावून काढलं, त्याच्यामुळे हे खूप उंच आहे. तर प्रत्येकाच्या घराच्या शेजारी ही तुम्हाला अशी झाडं बघायला मिळतील. जो काही परिसर असेल तर आपल्या चारी साईडने, घराच्या साई चारी साईडने झाडंच झाडं आहेत. तर त्यातलं हे एक झाड आहे घराच्या वरती, तर त्याच्यावरती रामफळं लागलेली आहेत. आणि आता पिकायचं सीझन चालू झालं आहे, कारण की आता ही जून झाल्यात बऱ्यापैकी, तर हे पिकायला लागले आहेत. आणि एक मी काढलं आहे सुद्धा, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर बघा, हे घराच्या आपल्या सगळीकडे म्हणजे वरती खालती सगळीकडे अशी सगळी झाडंच आहेत. आणि हे आता त्याच्यावरती बांडगुळसुद्धा आहे, बघायला मिळेल तुम्हाला पुढे टोकावरती. तर प्रत्येक झाडावरती आंब्यां फणसांवरती बांडगुळं असतात, ते काढून टाकावं लागतात, कारण की झाडाची पूर्ण जी वाढ असते ना ती खुंटली जाते. तर आपण ते काढून टाकतो दरवर्षी, तेव्हा आपण कट करतो तेव्हा.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी जे मोठे मोठे लागलेले आहेत, त्यातल्या त्यात छोटे पण आहेत मस्तपैकी. आणि हे बघा, त्यातलंच हे पिकलेलं एक मी काढलं आहे. कलर बघा, एकदम प्रॉपर पिकलेलं आहे मस्तपैकी आणि छान तयार झालेलं हे फळ आहे. आणि आता एक दिवसात हे पिकून जाईल आणि एकदम मस्त लागतं चवीला, कारण की याच्यावर फ काही असं हे नाही, फवारणी वगैरे नसते, एकदम नॉर्मल पिकलं आहे, म्हणजे पिकायला लागेल आता एक एक दिवसात पिकेल. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.